नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे कोकण हार्टेड गर्ल म्हणजेच अंकिता प्रभू walawalkar हिचं लग्न आहे आणि आज आपण लगीन घरी आलोय, देवबागमध्ये आलो आहोत आणि मागे जर तुम्ही बघत असाल तर ही लगीन घरी सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. दुपारची वेळ असल्यामुळे नुकतंच जेवण आटपलं आहे, पण आता मेहंदी सोहळा देखील सुरू झालेला आहे. अंकिता आहे तिकडे एका मोठ्या स्पेसमध्ये छान डेकोरेशन केलेलं आहे आणि अंकिताची मेहंदी ऑलरेडी सुरू झालेली आहे. चला तर बघूया कोण मित्रमंडळी आलेत आणि घरचे त्यांचे मेहंदी सोहळा कसा रंगतोय बघूया. सो आत्ता अंकिताचं घर बघितलं आपण. घराच्या पाठीमागे ही जी स्पेस आहे इथे मस्त डेकोरेशन आपल्याला पाहायला मिळते आणि त्या स्पेसमध्ये तिचा मेहंदी सोहळा सुरू आहे. चला बघूया. सो अंकिताची मेहंदी तर इथे सुरू झाली आहे. नवरदेव पण इथे आहेत. कुणाल आहे आपल्यासोबत. स्वागत आहे lokmatfilmyमध्ये.
Thank you.
आणि काय म्हणजे मेहंदी सोहळा, नवरी मुलगी छान नटली आहे, मेहंदी सोहळा सुरू आहे. बरेच गेम्स देखील आता आम्ही पाहिलेत. कुठेतरी अशी धाकधूक आहे, चलबिचल आहे, गोंधळ आहे, काय मनात?
धाकधूक नाही का? मी जिंकणार आहे मला माहिती आहे.
<laughs> अंकिताचे एक्सप्रेशन.
मी जिंकणार आहे माहिती आहे ना तुला.
पण काय एकंदरीत म्हणजे आता मी पाहिलं छान गेम सुरू आहेत. कुठेतरी नवरी मुलीला भरवावं लागतंय, हात दोन्ही पॅक असल्यामुळे जरा ऑर्डर जास्त येते का तिच्याकडनं?
अगं ते ते माझ्यासाठी नेहमीच आहे. ते आजचं नाहीये, नेहमी नेहमी बरं होतं.
अच्छा, नेहमीच आहे. मी म्हटलं त्याला खूप गडबड गोंधळ असल्यामुळे तिचे दोन्ही हात बिझी असल्यामुळे तुला भरवावं लागतंय. तर हे नेहमीच आहे की आज पुरतं? तो बोलतो नेहमीच आहे.
नेहमी नेहमी होतं अगं ते.
कारण मी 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 जरा शूट मध्ये खूप कमी लक्ष देते स्वतःकडे.
नाही,
ते
अच्छा,
नेहमी असतं तिचं.
ओके. पण जरा बघितलीस का तू मेहंदी? जरा आम्हाला काय कळलं, कशी वाटते?
कशी वाटते मी?
हा जरा सांग ना.
मस्त आहे, पण तिची अवस्था बघून जरा मला तिच्यावर दया येते. हलता येत नाहीये तिला.
किती वेळ झाला?
मी मगासपासून शोधते माझं नाव कुठे लिहिलंय, पण काय मला दिसत नाही.
हा, एक्झॅक्टली मी त्याच्यासाठीच तुला बोलवलंय. लिहून झालंय का नाव का नाही अजून?
नाही.
नाही झालंय का?
बाकी आहे.
झालंय झालंय.
म्हणजे अजून ह्या ह्या भागात तर नाहीये.
अरे यार, उगाच सांगितलं आपण.
अच्छा, म्हणजे इकडे आणि इकडे नाहीये.
आता तो त्याच्या लक्षात येणार की एवढ्या ह्याच्यात शोधायचं नाहीये. हे चुकीचं केलं.
<laughs>
नाही, ही आमची स्ट्रॅटजी होती तुला
ओके,
ओ
थोडस हे करण्याची.
तुला डिलेमा देणार आहे मी.
<laughs> येस. पण अंकिता, किती वेळ झाला साधारणतः मेहंदी काढतेस?
2 तास झाले असतील. अजून 2 तास लागणार असं या म्हणतायत. मी जरा जरी हल्ले ना तरी ते अशा बघतायत माझ्याकडे.
<laughs> पण कुणाल, काय वाटतंय जरा मेहंदी बघितलीस, काय थीम आहे का तुमच्या दोघांची? कारण प्रत्येक वेळेला आम्हाला लग्नाची, प्री वेडिंगची काहीतरी वेगळी थीम पाहायला मिळाली आहे.
प्री वेडिंग बद्दल आम्ही असे थोडे क्लिअर होतो, पण मेहंदी बद्दल मला काही माहिती नाही.
सो हा.
फक्त आम्हाला थोडं ट्रेडिशनल पद्धतीने सगळ्या गोष्टी करायच्या होत्या.
हा.
तसं काहीतरी दिसतंय मला सगळं ट्रेडिशनल खूप.
मी याच्यामध्ये आता, कारण लग्न आहे ते संकष्टीच्या दिवशी आहे, त्यामुळे मी याच्यामध्ये जास्त गणपती आणि या सगळ्या गोष्टींना हे केलंय. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की आम्ही गणपतीलाच बोललो होतो आमच्या दोघांच्या लग्नाबद्दल.
हम्म.
त्यानंतर मंगळसूत्राची खरेदी सुद्धा आमची संकष्टीच्या दिवशीच झाली होती.
आमचं लग्न पण.
त्याच्यानंतर माझी जी जुनी कार होती ती संकष्टीच्या दिवशीच आम्ही सेल केली.
अरे वा.
नवीन कार पण आपण संकष्टीच्या दिवशी बुक केली की घेतली असं काय, तेव्हाही संकष्टीच होती.
हा.
त्याच्यानंतर बाकीच्या दागिन्यांची खरेदी करण्यासाठी मी सिंधुदुर्गमध्ये आले आणि ती खरेदी केली, ती सुद्धा संकष्टीच होती. आणि लग्नाची डेट सुद्धा आम्ही सहज डेट काढली, ती त्या दिवशी सुद्धा संकष्टीच आहे.
बापरे. वा.
सो ते खूप हे असल्यामुळे मी मस्त असं बाप्पा वगैरे याच्यावरती थोडंसं त्या सगळ्या गोष्टी केल्या आहेत.
म्हणजे थीम बाप्पाची दिसते अशी.
हा, ती केली आहे.
पण असं कुठेतरी त्याच्यात कोकण किंवा असं सध्या जो काही ट्रेंड होता तसा काही ट्रेंड?
बाप्पा आल्यानंतर काय आता कोकणसाठी मी आहेच कायम, पण म्हटलं इथे थोडं गणपती, आणि यावर्षी मला थोडं गणपतीचं हे पण मिस झाला होता फंक्शन, तर तो सोहळा मी इथे फुलफिल करून घेतला माझं सगळं.
<clears throat>
वा. पण आता साधारणतः किती वेळ बसायचंय तुला अजून?
किती वेळ बसवतेस ग? <laughs> 2 तास.
दोन
ती खूप,
आणि मी फ्री फिरतोय ते तिला बघवत
अजून 2.
त्याचं मला अजून वाईट
नाही.
एक्झॅक्टली.
वाटतंय, कारण खूप कठीण आहे अगं, खूप कठीण आहे असं बसणं.
हा, ती मगाशी म्हणाली पण.
आणि त्याच्यात ना असं हे बघ आता, हे असं काय काय वाटत राहतं,
ओके, पण पिंक अशी थीम आहे, पिंक आणि माझ्या मते पिंक शेड अशी आजची तुमची मेहंदीची थीम आहे.
गुदगुल्या होत राहतात. आणि हा, आम्ही बाकी सगळ्यांना पिंक घालायला लावलं आणि आम्ही काहीतरी वेगळं घातलंय. सो आम्ही वेगळं दिसलं पाहिजे अशी थीम आहे, बाकी अशी काही थीमचा विचार नाहीये.
<chuckles>
प्रत्येक इव्हेंटमध्ये आम्ही वेगळे दिसलो पाहिजे ह्यासाठी आम्ही इतरांना सेम केलंय.
<laughs> वा वा, नाईस स्ट्रॅटेजी. ओके.
बिग बॉस मधून आले ना?
अरे मी कुठून आले? <laughs> हो माहिती आहे, पण मी कुठून आले?
नाव घेतलं तरी चालतं त्यांच्या.
हो. आई बाबांची आठवण.
आता मी सध्या तुझंच नाव घेणार रे, आता मी फक्त तुझं नाव घेणार,
हा.
हो ना?
त्याच्यामुळे.
घे चल आता बघू दे.
आता नको, आता नाही, लग्नातच.
पण काही प्रॅक्टिस झाली अंकिता?
एकच उखाणा मी प्रॅक्टिस करून ठेवला, बस तोच सगळीकडे घेत राहणार. रट्टा झाला तरी चालेल.
कुठला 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 कुठला?
नाही तो नाही, तो तेव्हाच घेणार.
<laughs> सो अंकिता, जसं मी बघतोय तसं मेहंदीची गडबड सुरू आहे. आईची मेहंदी वगैरे झालेली आहे, बहिणींची मेहंदी झालेली आहे.
हो. <laughs> आणि आईने जवळपास आता तिच्या लग्नानंतर माझ्या लग्नात मेहंदी काढली आहे.
बापरे, एवढा गॅप नाही.
हो, एवढा गॅप नाही. ती कधीच कुठचं फंक्शन अटेंड केलं नाही, ती कायम घरीच होती, कारण आमचं गावातलं घर सांभाळण्याची जबाबदारी माझ्या वडिलांवरती आणि आईवरती होती.
हम्म.
त्यामुळे फंक्शन्स ना ते कधीच गेले नाही. सो एवढं मोठं फंक्शन सुद्धा ते पहिल्यांदा असं बघतायत जे घरी होतंय, आणि तिने मेहंदी अशी पहिल्यांदा काढली.
हम्म. पण जशी त्या आत्ता रिलॅक्स आहेत, त्याचं कारण मला असं वाटतं तू आहेस, कारण कालपर्यंत तू मुंबईत होतीस आणि म्हणजे मेहंदीच्या एक दिवस आधी माझ्या मते तू आली आहेस कोकणात.
हो.
सो तिकडची सगळी धावपळ आता आवरून आली आहेस फायनली.
हो.
आता छान एन्जॉय करणार आहेस मन मोकळं होऊन.
एन्जॉय करणार आहे अगदी, म्हणजे मी झोपत पण नाहीये एवढं एन्जॉय करते.
<laughs> तर किती मित्रमैत्रिणी आत्ता आल्या आहेत अंकिता आणि किती जण येऊन शुभेच्छा देऊ?
<chuckles>
आत्ता आम्ही बघतोय व्हिडिओमध्ये पण बरेच जण येऊन भेटतायत तुला.
खूप जण आहेत, म्हणजे मी आता मोजू नाही शकत. खूप जण म्हणशील, पण ते सगळे असे आहेत की त्यांनी माझ्या म्हणजे आतापर्यंतच्या माझ्या प्रवासामध्ये त्यांचा कुठे ना कुठेतरी जो वाटा आहे ना तो खूप महत्वाचा आहे. असे सगळे लोक इथे आहेत, जसे की तुम्ही सुद्धा.
येस.
सो त्यामुळे मी तेच सगळेजण मला मदत करतायत आणि सगळं कामं करतायत माझ्यासाठी आणि मस्त, त्यामुळे मी थोडीशी रिलॅक्स आहे. सो मला अशा मैत्रिणी नाही आहेत, तू बघशील तर मित्रांची संख्या जास्त दिसेल.
I know.
सो मित्र खूप आहेत.
हो.
मला नेहमी सगळे विचारतात की मैत्रिणी का नाही, तू आहेस ग, ती मग लगेच डोळे मोठे केले. पण तू कसं ते आता मेकअप आर्टिस्ट असं वाला झालं ना ते, पण तशा बालपणीची मैत्रीण वगैरे असं काही विषय नाही.
<laughs> <chuckles>
सगळे मित्र मित्रच आहेत जे सगळं छान सांभाळतायत आणि अंकिता वगैरे पण आहेच. होय बाई, तुला नाही विसरून चालणार.
<laughs>
मेकअप करणार आहे ती पुढचे 4 दिवस माझा. बापरे. हो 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 हो, माझ्या आधी. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ती आधी पोहोचली आणि तिचे डेट्स बघूनच मी माझे डेट्स काढलेत लग्नाचे, म्हणजे सगळ्यांचेच.
हां. अच्छा.
इव्हन जो आमची फोटोग्राफी करतोय, ज्याची टीम आहे क्लिकोग्राफी, त्याची डेट, त्याच्यानंतर ह्या कांचन मेहंदी, त्याच्यानंतर हिची डेट, ह्या सगळ्या डेट्स बघून आणि डेकॉर केतन यांच्या डेकोरेशन, मेहंदी, फोटो आणि मेकअप ह्यांच्या डेट्स बघून मी माझी डेट काढलेली आहे.
हां. हं. बापरे! बापरे!
सो मी उलटा प्रवास केलाय, डेट काढून मी यांना कॉन्टॅक्ट नाही केलाय, यांच्या डेट बघून मी डेट काढली.
अच्छा. बापरे! कमाल आहे खरं तर. आणि माझ्या मते आता खूप तुझी घाई गडबड आहे, त्याच्यामुळे मी तुझा जास्त वेळ घेणार नाही.
हो,
तुलाही थोडंसं रिलॅक्स व्हायचंय.
येस, तुम्ही पण एन्जॉय करा.
सो मी येस, नक्की. आणि माझ्या मते आता गेम्सही आहेत, तर जरा गेम्सबद्दल आम्हाला थोडंसं सांगशील जरा?
हो, आहेत आहेत आणि तुम्ही माझ्या बाजूने आहात एवढं लक्षात ठेवा.
ऑफकोर्स. पण काय कशा पद्धतीचे गेम्स आहेत अंकिता, आमच्या प्रेक्षकांना सांगायचं झालं तर काय आपण एक्झॅक्ट?
थोडे असे म्हणजे फन लव्हिंग असेच थोडेफार, दोन्ही कुटुंब एकत्र आली आहेत तर त्यांना एकत्र करण्यासाठीचे असे थोडेसे हे, आणि थोडे सगळे आता जे यंग आहेत त्यांच्यामध्ये थोडी जुगलबंदी, थोडीशी मजा मस्ती होण्यासारखी असं त्यांच्यासाठी आहे.
अरे वा वा.
सो त्यांची एक कुटुंबांची ओळख व्हावी हा त्यामागचा एक उद्देश आहे. सागर चव्हाण आमचे आहेतच, जे सगळं अँकरिंगचा पार्ट सांभाळतोय तो आणि खूप चांगल्या पद्धतीने सांभाळतोय.
येस.
सो त्याला मी बोलवलं कारण मला एवढं माहिती आहे की आता गावातले आई वडील म्हटल्यानंतर तू समजू शकतेस की ते तेवढे ऍक्टिव्ह नसतात. सो मी त्याला मोठा टास्क दिलाय की अरसिक आहेत सगळे, त्यांच्यामध्ये रसिकता आणण्याचं काम तू कर आणि तो ते करतोय.
हो. <laughs>
सो तुम्ही सुद्धा एन्जॉय कराल आणि तुम्ही सुद्धा सहभागी व्हा.
वा वा वा. नक्कीच.
फक्त हे विसरू नका की तुम्ही माझ्या टीममधून आहात.
ऑफकोर्स आम्ही अंकिताच्या टीममध्ये आहोत आणि आता थोडा अंकिताला रिलॅक्स व्हायला देऊया, कारण बराच वेळ ती बसलेली आहे.
हा, येस.
सो आता वळूया फॅमिलीकडे. चला.
सो आता फॅमिलीकडे वळूया आणि तिच्या दोन बहिणीही रेडी आहेत, त्यांनाही भेटूया. या. हॅलो.
हॅलो.
आणि खूप गडबड सुरू आहे, आम्हाला माहिती आहे.
हो, भरपूर.
मेहंदी सोहळा आहे आणि झाली आहे दोघींची मेहंदी काढून.
<chuckles>
माझ्या मते प्राजक्ताची झाली,
प्राजक्ताची झाली आहे, माझी आता चालू आहे.
म्हणजे बॅक साईड.
<chuckles>
बॅक साईड राहिले. काय थीम फॉलो करताय मेहंदीमध्ये? बहिणी बहिणी तिघींनी मिळून अशी काही ठरवली आहे?
नाही, ठरवलं असं नाही.
तिची दुल्हन आणि तुमची अशी वेगळी अशी ठरलेली आहे नॉर्मल मेहंदी, पण फुल हात भरून काढताय का काय आहे?
<clears throat> हां. हां. नाही, एवढंच.
एवढंच आहे.
<chuckles> हो, झाली आहे.
आईची काढून झाली आहे? आणि बाय the way किती एकतर सगळ्यात आधी सुंदर दिसताय, कारण सगळ्यांनी पिंक थीम फॉलो केलेली आहे.
<chuckles> <chuckles> Thank you. हो.
सो त्याच्याविषयी मला अगदी जास्त बोलायला आवडेल, कारण आता गेम्सही सुरू होणार आहेत आणि पिंक थीम आहे तर काय असा विचार करून आजची मेहंदीला पिंक थीम असं बहिणी बहिणींनी मिळून ठरवलं आहे, अंकिताशी डिसाईड करून?
ताईनेच ठरवलंय. ताईनेच ठरवलंय सगळं. <chuckles>
ओके. <laughs> सगळे डिसिजन पॉवर ताईकडेच आहे अजूनही.
हो. <chuckles>
Okay okay. आई कुठे आणि आईची मेहंदी काढून झाली आहे?
हो, झाली आहे, झाली आहे.
आईने काढून घेतली आणि तेवढ्या वेळेत बोलली खूप वर्षांनी काढली आहे म्हणून.
हां. हो. हो.
कोणी राजी केलं आईला?
नाही काढा, आई ताईनेच सांगितलं ताईला की काढ म्हणून.
खूप वर्षांनी म्हणजे नाहीच. तिच्या लग्नानंतर डायरेक्ट आता इथे.
हा.
ताईच्या लग्नात मेहंदी तिच्या हातावर असं.
आणि माझ्या मते बाबा पण विचारायला आलेले राईट तुम्हाला की काय काढायचंय म्हणून?
हो. मी पण काढू बसू काय म्हणत होते.
<laughs>
मी त्यांना सांगितलं टीम अंकिता.
ओके. बरं, आता गेम्स काय होणार आहेत मला एक्झॅक्टली मी तिच्याकडनं जाणून घेतलं की फन गेम्स आहेत.
त्याची कल्पना आम्हाला पण नाहीये त्याची कल्पना.
आता सध्या संध्याकाळी क्रिकेट मॅच होणार आहे, team
क्रिकेट मॅच आहे.
okay.
Ankita versus team Kunal.
Okay.
त्यानंतर मग उद्या संगीतमध्ये जे आमचे अँकर तर आम्हाला खेळवतील ते.
हा, तर मी सागरला इथे बोलवेन. सागर प्लीज जॉईन कर ना.
Definitely, definitely, why not.
<laughs>
नाही म्हणजे मी म्हटलं की इथे मेहंदीचा कार्यक्रम चालू आहे, इथे माझं काही काम नाहीये खास, म्हणून मी त्याला तिथे बाजूलाच थांबलेलो रेकॉर्डिंग.
येस. हा. अगे पण आम्हाला गेम्स विषयी ऐकायचंय. काय बीच गेम्स आम्हाला कळलेत नेमकं आणि अंकिताने तुला एक स्ट्रिक्ट हे देखील दिले की जे लाजाळू आहेत, जसे आपले आई वडील आहेत किंवा मोठी माणसं आहेत, त्यांना तुला इन करायचंय जास्तीत जास्त.
येस, नक्कीच खूप मोठं टास्क मला दिलेलं आहे.
हम्म.
आणि मला आधी सांगितलं होतं की बरेच लोक जरा शाय आहेत, ते इन्व्हॉल्व नाही होणार, पण इकडे एक वेगळंच चॅलेंज मला फेस करावं लागतंय. दोघी टीम्समध्ये इतकी एनर्जी आहे की ती एनर्जी थोडी कमी करावी लागते.
आम्ही टफ फाईट देतो.
आणि हा टफ फाईट आहे अर्थात, टीम अंकिताही स्ट्रॉंग आहे, टीम कुणालही स्ट्रॉंग आहे.
हम्म.
दोघं टीम्समध्ये असे गेम्स कंडक्ट करणं जे त्यांच्यामध्ये टीम बिल्डिंग पण होईल आणि जे त्यांच्या त्यांच्या रिस्पेक्टिव्ह टीम्सला पण सपोर्ट करतील.
हम्म. ओके.
यात खूप मजा आली, पण खूप कसरत पण झाली.
<chuckles>
आणि आताची सुरुवात झाली. मेहंदीमध्ये आम्ही काही गेम्स खेळलो, म्हणजे छान छान गेम्स असं मेहंदीनी नावं लिहायची पेपरवरती, जे जास्त नावं लिखतील ते जिंकतील.
ओके.
त्यानंतर आम्ही काही प्रॉप्स असे लपवून ठेवले होते, ते शोधायचं, ट्रेजर हंट तसं झालं.
हं.
आता संध्याकाळी क्रिकेटची मॅच असणार आहे.
ओके.
हा तर पहिला दिवस होता, असा हा 4 दिवसांचा सोहळा आहे.
हं.
तर तुम्ही विचार करू शकतात की किती गेम्स प्लॅन केले असेल.
बापरे! हं.
म्हणजे बरेचसे पाहुणे येतात, ते त्यांना बरा वेळ थांबावं लागतं, ते थांबताना ते बोर नाही झाले पाहिजेत, किंवा ते अंकिताला किती छान सपोर्ट करतात किंवा कुणाला किती छान सपोर्ट करतात, त्यांचं त्यांच्यावरती किती प्रेम आहे हे दाखवण्यासाठी.
हं.
आणि ही सगळी गंमत एक फन हेल्दी वे मध्ये गेम्स आम्ही खूप सारे कंडक्ट केले.
हं. हं.
ते जर मी आता सांगितलं तर गडबड होईल आणि अजिबात पार्शलिटी नको व्हावी म्हणून मी न अंकिता टीमला काही सांगितलंय न कुणाल टीमला काही सांगितलंय.
ओके. पण तुझं मरण होतंय का? तुला नेमकं अंकिता किंवा कुणाल?
हो, तर भरपूर होतंय. ते आम्हालाही दिसतंय.
भरपूर होतंय.
ते आम्हालाही दिसतंय.
<laughs>
<chuckles>
माझं म्हणजे आता असं झालं की मागे एक कन्व्हर्सेशन असं चालू होतं, त्यामध्ये असं होतं की टीम अंकिता कुणालला म्हणत होती की जर टीम अंकिता इन झाली तर तुला महागात पडेल. मग परत मग टीम कुणाल असं म्हणत होती की आम्ही इन झालो तर तुम्हाला महागात पडेल.
हा प्राजक्ताला टोमणा आहे का?
हा प्राजक्तालाही टोमणा आहे आणि
असू शकतो, असू शकतो, असू
हां, हां.
बऱ्याच जणांना इथे टोमणा आहे.
शकतो.
हां.
आणि मेन म्हणजे न ते टीम अंकिताला भारी पडतंय, ते न टीम कुणालला भारी
हां.
हं.
पडतंय. ते जर कोणाला भारी पडत असेल तर ते
<chuckles>
ते अँकर सागरला भारी.
मीच आहे. सध्या तरी मला भारी पडते, पण मजा येते, एक गंमत आहे.
हां,
हं.
एक गोष्ट मी नोटीस केली ती म्हणजे अशी की दोघंही टीम्स आपापल्या जे कॅप्टन्स आहेत, म्हणजे आम्ही असं ठरलं की कॅप्टन्स म्हणतात ते टीम ओनर ठरवूयात.
खूप जास्त.
एक गंमत म्हणून अंकिता आणि कुणाल हे टीम ओनर्स आहेत, त्यांच्या मी कॅप्टन्स पण अपॉइंट केले, ते चेंज होत राहतील.
हं. हं.
आणि वेगवेगळे गेम्सचे आम्ही असे पॉईंट्स ठेवलेत जेणेकरून तो फन मेंटेन राहील.
हं. राइट.
आणि दोघंही टीम्स एकदम कट टू कट कॉम्पिटिशन देत आहे.
हं.
सर आत्ताचं स्टेटस जर तुम्हाला ऐकायचं असेल तर टीम अंकिता हे 170 पॉईंट्सवर आहे आणि टीम कुणाल ही 190 पॉईंट्सवर आहे.
हां. ओके.
तर टीम कुणाल जरी 20 पॉईंट्सवरती असेल तर 20 is a very less margin, तर कोणतीही टीम पुढे मागे जाऊ शकते.
ओह! हं.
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 आणि यानंतर जी मॅच होणार आहे ती 500 पॉईंट्सची आहे, which
okay.
हो.
can change the game.
हं.
आणि यापुढे अजून अशा वेगळ्या गोष्टी आहे ज्या तुम्हाला हळूहळू हळू रिव्हील होतील. आता एकदाच सगळं सांगितलं तर मजा नाही येणार असं मला वाटतं,
<chuckles>
हं, हं.
पण त्यासाठी तुम्ही या पेजेसवरती ट्यून राहू शकता.
येस, आणि माझ्या मते तुमच्या दोघींची जय्यत तयारी झालेली असेलच, कारण बहिणीच्या बाजूने जो काही आपल्याला पुढे टीम हँडल करायची आणि जास्त पॉइंट्स मिळवायचे, माझ्या मते टीम ब्राईड खूप जास्त उत्साही दिसते आणि एवढे सगळेजण आहेत.
हो.
तर मला आणखीन एक विचारावंसं वाटेल की हे सगळा प्रोग्राम झाल्यानंतर, मेहंदीचा प्रोग्राम झाल्यानंतर अंकिताशी काही बोलणं होतंय का? तिची धावपळ जी काही आहे ती तुम्ही बघत असाल, कुणाल तर आहेच सोबत, पण ते एक गप्पा गोष्टी, बहिणींचा बॉन्ड जो सगळ्या प्रेक्षकांना आवडतो पाहायला, सो ते कुठेतरी या मेहंदी सोहळ्यामध्ये मिस करताय का आणि ते इमोशनल मोमेंट आहे का तुमच्यासाठी?
हो. खूप जास्त. हो. खूप जास्त मिस करतोय. कारण आता मेहंदी झाल्यानंतर पुन्हा ती तिच्या पुढच्या ह्याच्यासाठी रेडी होणार. मग आम्ही इकडे कामामध्ये असणार. <clears throat> आम्हाला बोलायला वगैरे काहीच वेळ नाही.
एक्झॅक्टली.
रात्रीचा थोडाफार मिळतोय वेळ. <chuckles> तेवढाच, बाकी काहीच नाही.
<laughs> ओके. प्राजक्ता, मेजर मिसिंग असणारे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. कुणाल सोबत पण तुझं फार छान बॉन्डिंग आम्ही बघतोय मगासपासनं. सो छान एक बॉन्ड तयार झालाय, पण आता कुठेतरी बहीणही तिच्यासाठी तुझ्यासाठी एक इमोशनल मोमेंट असणार आहे. सो एन्जॉय करतेस पण कुठेतरी मिस पण करतेस सगळ्या गोष्टी?
हो,
काय एकंदरीत काय तुला वाटतं, काय सगळ्यात जास्त मिस करशील जेव्हा अंकिता सासरी जाईल किंवा कुठली तरी एक अशी गोष्ट की जी तुला फार इमोशनल करेल?
ताई जी आमच्यासाठी 24/7 अवेलेबल असते ना, ते खूप जास्त मिस करेल, कारण तिकडचे रिस्पॉन्सिबिलिटीज पण असतील तिच्यावर, त्यामुळे कुठेतरी आम्हाला ते म्हणजे ती कमतरता जाणवेल.
आता ते हाफ होईल कदाचित. थोडी भांडणं मिस करू आम्ही.
ओके, पण ते कम <laughs>
हा, भांडणं हवे.
थोडीशी, थोडीशी मिस करू.
ओके, पण माझ्या मते आता कुणाल आहेच तुमची साईड घ्यायला, तिची जरी हा
काय माहिती, तिचीच घेतो, आमची नाही घेत.
नाही, ताई तुमची साईड घेते, कुणाल दादा नाही घेत आमची side.
Okay, म्हणजे तो अंकिताच्याच साईडने आहे.
हो, हो, पूर्ण. <chuckles>
Okay, okay. बरं, तुमची ही मेहंदी चालू राहू दे आणि माझ्या मते आता पूर्ण होत आली आहे.
हो, हो. हो, हो, हो.
तुझा एक हात बाकी आहे, तिचेही दोन हात बाकी आहेत आणि असा छान मेहंदी सोहळा रंगतोय.
<chuckles>
कुटुंबाशी गप्पा गोष्टी होतातच आहेत. बऱ्याच गोष्टी आहेत, बरेच गेम्स आहेत, ते आपल्याला पुढच्या काही थोड्या वेळातच पाहायला मिळतील.
हो, राम राम राम. ओके ओके ओके, चलो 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 चलो. Okay, and your time starts now. 5, 4, 3, 2, 1. नाही असला, नाही असला. ओके ओके, पण मंडळी, मंडळी, पण मंडळी, मंडळी ऐका, या या या, ऐका ना, ऐका ना, ऐका ना, ऐका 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 ऐका.
बोलून टाक, तुला माहिती आहे जिताड्याचं फेस करू जिताड्यासारखा.
ओके, जी आमची मेहंदीची टीम आहे. ओहो हो, सो स्वीट, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे for a lovely and power couple Kunal आणि अंकिता. ओके, वाव, क्या बात आहे, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोघेही टीमसाठी, टीम अंकिता आणि टीम. 4, 3, 2, 1. नाही असलं, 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 नाही असलं. ऐका ऐका ऐका, हे पण एक छान, ऐका ना, एक छान गोष्ट झाली. ऐका ना, कुणालने सांगितलं होतं की मी नाचत नाही, पण त्याला आता नाचावं लागलं. बट कुणालसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. He took a very great efforts ना, आणि it was cute again. आता काय, you to make you funny face.